पुसद ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील घाटोडी येथील पंचेचाळीस वर्षीय इसमास धारदार तलवारीसह अटक. दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक पुसद व उमरखेड उपविभागात पेट्रोलिंग करीत असताना पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण हद्दीतील मौजे घाटोडी, तालुका पुसद येथील इसम नामे सुनील रोहिदास राठोड याचे स्वतःच्या ताब्यात लोखंडी तलवार असून तो सार्वजनिक ठिकाणी शांतता व सुव्यवस्था भंग करून दखलपात्र गुन्हा करण्याच्या इराद्याने लोखंडी धारदार तलवार बाळगून आहे, अशी मुखबिराद्वारे खात्रीशीर माहिती मिळाल्याने नमूद खालील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी दोन पंचासह मौजे घाटोडी येथे जाऊन त्यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता सर्वप्रथम उडवाउडवीचे व असमाधानकारक उत्तरे देऊ लागल्याने त्यास विश्वासात घेऊन पोलीस कौशल्याचा वापर करून विचारपूस केली असता सदरची तलवार पिंपळखुटा शेतशिवारात लिंबाच्या झाडाखाली लपवून ठेवली असल्याचे सांगितल्याने सदर ठिकाणी जाऊन पाहणी केली असता नमूद इस्माने पंचासमक्ष एक धारदार पाते असलेली लोखंडी तलवार किंमत दोन हजार रुपये काढून दिल्याने ती जप्त करून ताब्यात घेऊन इसम नामे सुनील रोहिदास राठोड, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार घाटोडी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ याच्या विरुद्ध पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण येथे कलम चार पंचवीस भारतीय हत्यार कायदा अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड, पोलीस निरीक्षक सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजबारे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, चालक पोलीस उपनिरीक्षक रवींद्र शिर्रामे, पोलीस हवालदार संतोष भोरगे, पोलीस हवालदार तेजाब रणखांब, पोलीस हवालदार सुभाष जाधव, पोलीस हवालदार कुणाल मुंडोकार, पोलीस हवालदार रमेश राठोड, पोलीस शिपाई सुनील पंडागळे, चालक पोलीस शिपाई राजेश जाधव, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.